दरवर्षी प्रमाणे आपण आजही या ठिकाणी पर्यावरण दिवस आयोजन केलेलं आहे आणि हा पर्यावरण दिवस दिन आपण आज सगळ्या पाचव्या वर्षामध्ये आयोजित करीत आहोत यापूर्वीचे चार पर्यावरण परिषदा आपण बीडमध्ये घेतल्या होत्या पहिली वेळ आपण बीडच्या बाहेर पडून या कामाला थोडस व्यापक स्वरूप देण्यासाठी ही सुरवात केलेली आहे आणि यासाठी आपल्या माझे पर्यावरण प्रेमी निसर्ग प्रेमी सामाजिक कार्यकर्ते जीवनजी राठोड यांनी हा या एक सुंदर कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी जे उपस्थित सहभागी आहेत त्यामध्ये प्राचार्य बाबा सावंत प्रतिष्ठान बीड पर्यावरण समृद्धी मंच महाराष्ट्र राज्य यांचं काम आपल्या साठी आदरणीय प्राचार्य मोहन प्रदरेसर काम करतात आणि त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले सर्व आपल्या माजलगाव तालुक्यातील पर्यावरणप्रेमी कार्यक्रमाचे अध्यक्ष या शाळेचे मुख्याध्यापक आणि त्याचबरोबर या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले उद्योजक आदरणीय बल्लीराव जाहीरदादा सावंत प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सावंत आणि आपण सर्व मित्र कंपनी तर पर्यावरण परिसर जो जागतिक पर्यावरण दिन आपण साजरा करतो त्याचं एक औचित्य साधून या विषयी आपण नवीन नवीन नवी जे काही होत आहे त्यासाठी चिंतन करतो आणि त्या माध्यमातून काही नवीन माणसं या ठिकाणी जोडण्याचा आपण काम करतो आणि त्यांच्यापर्यंत जी पर्यावरणाची माहिती आपण पोहोचविल्याचं काम करतो आता प्रश्न असा आहे की सूत्रसंचालकांनी पोलिसांनी या शाळा पर्यावरण म्हणायचं त्यांनी ते सांगता सांगता प्रश्न असा आहे की आम्ही ज्यावेळेस विद्यार्थी होतो वीस पंचवीस वर्षापूर्वी तर त्यावेळेस पर्यावरण हा विषय जर घेतला तर शाळेतल्या विद्यार्थ्यांना सुद्धा ते पर्यावरण नावावर वाटायचं कारण पर्यावरण म्हणलं की ते अवकाश भोगली पृथ्वी या सगळ्या गोष्टी जड वाटायच्या वासाहेब परंतु त्या काळामध्ये परदणेसर सारखे माणसं पाणी परिषदेवरती असेल पाण्याच्या प्रश्नावरती असेल आम्हाला पर्यावरण समजून सांगायचे आणि त्यावेळेस आम्हाला आठवतो की एल आय सी ऑफिस मध्ये त्यांनी आपलं राजेंद्र सिंह यांना आठवले होते आणि त्या पर्यावरण परिस्थितीला अवघ्या आम्ही आठ ते दहा लोक होतो बरोबर आता एवढा मोठा माणूस आणला त्या काळामध्ये आणि त्या माणसाच्या पर्यावरण ऐकण्यासाठी त्यावेळेस आठ ते दहा लोक होते हा कालावधीला पंचवीस वर्ष झाले असतात तर पंचवीस वर्षानंतर हा पर्यावरणाचा विषय पुढे वाढला नाही मग गेला नाही त्याच कारण आहे की आजही सगळ्यांनाच झाला बसतात सगळ्यांना त्याचा त्रास जाणवतो परंतु त्या पर्यावरण प्रश्नावरती आपण काय करावं हे कळत नाही म्हणून पर्यावरणाच्या प्रश्नावरती एकत्रितपणे लढा देण्यासाठी म्हणजे जी चळवळ व्हायला पाहिजे ती अजूनही झालेली नाही परंतु आशादायी ह्याचा असं वाटतं की त्या काळात तेवढी माणसं होते परंतु आता तालुक्याच्या ठिकाणी तेवढी माणसं जमतात किंवा त्यापेक्षा अधिक जमतात हे आशादायी चित्र आहे आणि पहिल्यापेक्षा निश्चितच आता पर्यावरण ह्या विषयाकडे प्रत्येक जर पोहोचायला लागलाय त्याचं कारण असं की दोन हजार एकोणीस नंतर जे काय आपल्याकडे कोरोना आला आणि कोरोना हे महासंकटामध्ये थोडंफार लोकांना जाणीव झाली की आपल्या आरोग्याविषयी आपल्या बाह्य परिस्थितीविषयी आणि त्यानंतर थोडासा हा विचार बुजायला सुरुवात झाली म्हणजे प्रश्न असा आहे की आपण माणूस म्हणून किती जरी प्रयत्न केले तरी निसर्ग जोपर्यंत आपल्यावर वेळ आणत नाही तोपर्यंत कुणीच घराच्या बाहेर पडत नाही आणि तोपर्यंत कुणीच या प्रश्नाकडं गांभीर्याने घेत नाही म्हणजे प्रत्येक वेळी निसर्ग हा जोपर्यंत तुमच्यावर संकट देत नाही तोपर्यंत तोपर्यंत माणूस त्या संकटाशी लढायला समर्थ होत नाही हे देखील तितकंच सत्य आहे असो आता राहिला प्रश्न काय की पर्यावरण या गोष्टीवरती म्हणजे परवा दिवशी मी एक मत व्यक्त केलं होतं की आपण काय म्हणतो की पर्यावरण म्हणजे काय उष्णता वाढली पर्यावरण त्याचा पर्यावर भाग अति पाऊस पडला पर्यावरण दुष्काळ पडला पर्यावरणाचा भाग म्हणजे आपण बाह्य पुरती पर्यावरणाला काही करतो किंवा एखाद्या झाडाला फळ आली नाही एखादी झाडं जळायला लागली एखादा कीड लागली हा पर्यावरणाचा भाग बनतो म्हणजे आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी ज्याला आपण पर्यावरण म्हणतो पण त्याबरोबर पर्यावरण माणसाच्या अंतरमनात सुद्धा सुरू होते कारण बाह्य पर्यावरण ज्या पद्धतीने काम करेल त्या पद्धतीने माणसाच्या मानसिकतेवरती परिणाम होतो त्या पद्धतीने माणसाच्या वैचारिकतेवरती परिणाम होतो त्या पद्धतीने माणसाच्या व्यक्तिमत्वावरती स्वभावावरती स्वभावावरती परिणाम होतो आता कसा होतो की जर समजा तुम्ही आती उन्हातून आले तर तुमची तब्येत वेगळी असते तुम्हाला आती लागली तर तुमची चिडचिड वाढणार आता ह्या बाह्य गोष्टी आपल्यावरती काय परिणाम करतात याचा आपण विचार करतो का नाही आपण काय करतो शिक्षण करायला लागला की त्याच्या स्वभावाला आजार थोडासा वाढायला लागला मानसिक आजार पण कारण आता अलीकडच्या काळामध्ये ना नव्वद नव्वद करण्यापेक्षा नव्या मनोरंजन थोडे थोडे झालेले आपल्याला दिसायला लागते अचानक स्वभाव बदलते त्यांचे पहिल्यासारखे स्थिती स्वभाव नाही तर ह्याचे कारण काय ले ले आ, ते कारण म्हणजे आपल्या आजूबाजूची माणसं किंवा समाज असा नाही तर बाह्य वातावरणामध्ये जे जे बदल होत आहे त्या पद्धतीनं माणसाचे स्वभाव बदलत आहेत हे देखील माणसाच्या आंतरपर म्हणजे आंतरपनाचं जे पर्यावरण आहे त्या बदलासाठी कारण उदया असं मला वाटतं आणि या प्रस्तावित करीत असताना आणखीन एक महत्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला पूर्णता वाढ जागतिक वाढ हे आपण पेपरमधून वाचतो ऐकतो बरोबर परंतु त्याबरोबर या जागतिक गोष्टी मांडण्याच्या अगोदर एक गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी नमूद करू करू इच्छितो की ज्या विषयावरती आजची आपली थीम आहे ती म्हणजे प्लास्टिक प्रदूषणावर प्रदूषण आणि प्लास्टिक प्रदूषणाचे आपल्यावरती होणारे परिणाम त्याचा एक छोटासा मी या ठिकाणी संदर्भ देतो की मेक्सिकोमध्ये एक दोन हजार सोळा चौदाच्या दरम्यान चौदा सोळाच्या दरम्यान ते त्या ठिकाणी ज्या लोकांच्या आरोग्याविषयी तपासण्या सुरू झाल्या ज्या वेळेस एखाद्या प्रदेशावरती एखाद्या भागावरती एखाद्या देशामध्ये काही विशिष्ट घेडामोडीला भरायला सुरुवात करतात त्यावेळेस सरकार निर्णय घेते किंवा ह्याचा पूर्णपणे पूर्णपणे शोध घेतला पाहिजे आता तुम्हाला माहित नसेल की आपल्याकडे सुद्धा आता एक तपासणी सुरू आहे शासन काय करतं की कि बाबा एखादा जिल्हा किंवा एखादा तालुका निवडतो आणि त्या भागातल्या लोकांची प्राणी असतील माणसं असतील यांच्यावरती संशोधन सुरू काही तालुक्यांची आता सध्या तपासणी सुरू आहे काय तपासणी सुरू आहे की त्या लोकांचं ब्लड सारखं घेणं त्या लोकांच्या अन्न तपासणी करणं तर असं शासनाला असं वाटतंय की बाबा देशामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात जर बघितलं आपल्या मराठवाड्यामध्ये सध्या अतिवेगाने कॅन्सरची पेशंट वाढत आहे आणि त्या दृष्टीनं त्या जिल्ह्यामध्ये ही तपासणी सुरू आहे की किंवा एक म्हणजे दर हजारी कॅन्सरग्रस्तांचं प्रमाण किती आता हा म्हणजे आता सुरुवात झालेली अजून काय म्हणायचं माध्यमात आलेलं नाही सामाजिक समाज नाही संशोधन पूर्ण होईल त्यावेळेस ते आपल्याला माहित होईल परंतु पर्यावरण प्रेमी म्हणल्यानंतर आपण का माही आपण काय चालू आहे थोडीशी माहिती अगोदर करत होतो मी तुम्हाला की असंच एक एक संशोधन तपासणी सरकार मेक्सिको मध्ये करत होतं आणि त्या मेक्सिको मधल्या लोकांचे ब्लड सॅम्पल घेतले तर त्याच्या आरोग्याविषयी तपासण्या केल्या तर त्यावेळेस त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की त्या मेक्सिको मधल्या लोकांच्या प्रत्येक माणसाच्या प्रकार की त्यांच्या मेंदूपर्यंत प्लास्टिक पोहोचलेलं प्लास्टिकचे प्लॅस्टिकचे बाले बाले पाईप होत त्यांच्या मेंदूपर्यंत पोहोचलेले होते असं तिथलं संशोधन त्यांच्या लक्षात आलं आणि मग लक्षात आल्यानंतर त्यांनी काय केलं की बॉ ह्या आपल्या देशात मध्ये आहे का तर त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला जगा जगाच्या आरोग्य संघटनेसमोर तर त्यावेळेस काही देशामध्ये तपासण्या झाल्या आपल्याकडेही त्या तपासण्या झाल्या आमच्या केरळाच्या भागामध्ये आणि ऑस्ट्रेलियाच्या काही भाग देशात अशा देशामध्ये तर त्यावेळेस त्यांच्या असं लक्षात आलं की हा प्रश्न वीस कपुरताचं मर्यादित नाही तर हे जगामधल्या बऱ्याचशा लोकांमध्ये त्यांच्या शरीराच्या शरीरामध्ये त्यांच्या रक्त रक्तवाहिरीच्या कोशिकामध्ये प्लॅस्टिकचे बारीक बारीक कळ आढळून आलेले आहे असं त्यावेळेस म्हणजे निदर्शन असा परंतु हे कुणी त्याच सोल्युशन शोधण्याचा प्रयत्न केला नाही गोष्टीला सतत होऊन गेले पेपरमध्ये ह्या बातम्या येऊन गेल्या येऊन गेली परंतु प्लास्टिक मुक्तीवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये जागृती आणि त्याच्यावरती उपाय हे केलं गेलं नाही आणि त्याच्यामुळं प्लास्टिकचा जो आहे तो भासपासून वाढतो मग आता हे प्लॅस्टिक कुठलं आहे आता तुम्ही काय म्हणाल की आपण जे कॅरी बॅग वापरतो ते कॅरी बॅग बरोबर परंतु ते प्लास्टिक फक्त कॅरी बॅग फुट मर्यादित नाही आता अलीकड जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला सांगतो माणसाच्या आयुष्यामध्ये जे वापर आपण करतोय त्याच्यामध्ये सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के प्लॅस्टिकचा वापर होतो आपल्या घरातल्या प्लास्टिकच्या आवरणात येतील भाजीपासून ते मोठ्या वस्तू करेल सोफा असेल टी व्ही असेल काही असेल त्याचबरोबर आपल्या घरात कॉम्प्युटरचा आपण वापर करतो त्या कॉम्प्युटर साठी कीबोर्ड असेल माऊस असेल कॉम्प्युटरच्या आवर त्या आवरण असेल म्हणजे आणि त्या आंतर आतमध्ये आंतरूप असलेले वेगवेगळे त्याचे घटक असतात त्या सगळ्यामध्ये प्लास्टिक प्लास्टिक आहे आणि आता जगासमोर हा जो ई कचरा आहे इलेक्ट्रॉनिक्स कचरा कचरा ही खूप मोठी समस्या आहे आणि काय होतं की ह्या प्लास्टिकचं वेगवेगळ्या वेळेवर रिसायकल होत नाही आणि त्यामुळे बऱ्याचदा काय होतं की रिसायकल करायला सुद्धा पैसा म्हणून अनेक देश हे समुद्रामध्ये फिटून द्यायला आणि मग काय म्हणतो की त्याचा विघटन होत असताना त्याचे बारीक बारीक तुकडे बारीक बारीक पार्टिकल्स जसं की समजा आपल्या बरोबर आपल्या सोबत येतात पाईप मधून तलावामधून आता तुमच्या आधी गौशाला माझं गावचा तलाव आहे आणि माझं गावच्या तलावाला पाणी उठले नाशिक नाशिकोडी काही पडट पाणी परंतु ज्या वेळेस ते पाणी येतं तर त्यामध्ये तुमच्या दोन नद्या मधून येत एक नदी मधून आणि येतो सिंगल सिंगल मग ते येत असताना यांना पीडू सारखं मोठं शहर लागतं पैठण साधख मोठं शहर लागतं या शहरात तर सांडपाणी त्यासोबत येत असेल त्या शहरामध्ये एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या शहरात जे काही प्लास्टिक त्या लोकांनी नालव टाकलं निगाऱ्याने टाकलं ते प्लास्टिक हो ना बिंदूसरेच सांगतो मी तुम्हाला असं एक मी तुम्हाला आकडेवारी सांगतो आणि पंधरा दिवसापूर्वी सर्वेक्षण केलेले पुण्याची सिरम इन्स्टिट्यूट नावाची एक संस्था आहे आदर पुनावाल्याची त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या बीडचं सर्वेक्षण करा तुमच्या बीडच्या प्लास्टिकसाठी काय उपाय बरोबर आम्हाला माहित नव्हतं कारण आम्ही फक्त नव्हतो आमच्या दृष्टीनं झाडं लावण्यापासून सुरुवात करणं म्हणजे पर्यावरणाचं बघ किंवा पहिली सोबत त्यानंतर पाण्यावरती काम करणं म्हणजे आपण दुसरीच गेलो म्हणजे पर्यावरण हा विषय खूप मोठा आहे तर तसं त्यांनी आम्हाला ते काम सांगितलं म्हणजे आता प्लास्टिकवरती तर तुम्ही काम करत नाही करा तर मग त्यांनी काय केलं म्हणलं मी एकटा करणार आहे पाहिजे आणि दुसरी गोष्ट प्लास्टिक विषयी जो ऑलरेडी अगोदर काम करतोय माणूस पाठवून द्या त्यांनी पाठवलं आम्ही इथे स्थानिकचे काही दोन नगरपालिकेचे माणसं घेऊन चौघताना बीड शहरात दोन दिवस सर्वेक्षण केलं जातात आणि सर्वेक्षण केल्यानंतर त्यांनी सांगितलं की बीड मजबूत दर दिवस किती प्लास्टिक जमा होतो त्याची आकडेवारी काढायची म्हणजा जमा होते कसं बघतात उकाट्यावर लागते केला आणि त्यांनी सांगितलं गल्ले मला काही भिडू नका म्हणजे कारण ते गल्ले जर गेलं तर तुमचा वेळ जाईल आणि त्यापेक्षा तुमच्या महत्वाचे रस्ते आहेत त्या रस्त्यावरती रोज सकाळी किती प्लॅस्टिकचे ढिगाडे पडतात त्याचे फोटो काढा आणि त्या फोटोवरून तिथं किती

तर त्यावेळेस नाळवंडी नाक्यावर होती त्याचा एक कचरा पॉईंट ठेवा लागेल टाकलं तर ते ढिगाने बघितल्यानंतर असा असा आमच्या लक्ष ठरवतो दर महिन्याला एकसष्ट बीड शहरामध्ये नुसतं प्लास्टिक कलेक्ट किती कलेक्ट होतं बीड एकसष्ट एका प्लास्टिक आणि मग आता एकशे टन प्लास्टिकचं होत काय कारण पुणे जर सोडलं तर महाराष्ट्रामध्ये अशी एकही स्मार्ट सिटी नाही की ज्या सिटीमध्ये त्या कचऱ्याच रिसायकल होईल प्लॅस्टिकच रिसायकल होईल असं एकही प्लॅन्ट सध्या सुरू नाही आणि मग त्या कचऱ्याला काय केलं जातं एक तर जाळलं जातं नाहीतर तिथं डप्प झाल्यानंतर हळहू हळूहळू तुकडे तुकडे होतात पावसानी गर्मी निघून आणि ते पावसामधून पाण्यामध्ये विभक्त जातात तर सगळ्यात सांगायचं ठिकाणी तात्पर्य ता एवढंच आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती प्लॅस्टिकचा कचरा पिण्याच्या पाण्यामधून आपल्या म्हणजे शरीरामध्ये प्रवेश करतोय तर ही सगळ्यात मोठी समस्या आहे आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे पर पर्यावरणाच्या दृष्टीनं जसं भविष्यामध्ये आपल्याला अन्न पाण्याची समस्या भविष्यामध्ये जमिनीची समस्या आहे म्हणजे ह्या समस्या सोडल्या तर त्या समस्या आहे की तुमच्या वेगवेगळे जे आजार काजार आहेत त्या आजारांच्या समस्या आहेत तर दोन हजार अठराची एक आकडेवारी होती की भारतामध्ये दरवर्षी बावीस लाख लोक हे फक्त प्रदूषणाने म्हणतात म्हणजे हवेच्या प्रदूषणाला मरतात ज्या मेट्रो सिटीमध्ये आणि ह्या आकडेवारीमध्ये दरवर्षी अडीच ते तीन लाखाची भर पडते म्हणजे अलीकडे जर आपण पाहिलं तर राजकीय सोडून द्या पण आपल्याकडे सांगितलं जातं की देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी व्हायला लागली एकशे पन्नास कोटी व्हायला लागली लोकसंख्येचा आसपास सुरू वाढायला परंतु मागच्या पाच सहा वर्षापासून जर तुम्ही आकडेवारी बघितली असेल तर आता आकडेवारी थांबणं कमी झालेलं नवीन लोकसंख्या वाढणं कमी झाली आता लोकसंख्या भेटणं सुरू झाली म्हणजे एक असा पीक पॉइंट येतो की जिथं तुमचं एक मर्यादा ओलांडल्यानंतर त्याचं वरती शिखर जाण्याऐवजी तो खाली यायला सुरुवात येतो अशा पीक पॉइंट म्हणून आता आपण नुकता त्या दिशेनं सुरुवात केलेली मार्ग केलेले बोलण्यासारखं भरपूर काही आहे तर या निमित्ताने तुम्हाला काही मला ज्या सांगाव्या त्याच्यावरती त्याच्या ठिकाणी सांगितलेलं आहे अशा पद्धतीने आपलं काम सुरू आहे आणि जाता जाता आणखी मी सांगतो की आपल्या प्राचार्य बाबा सावंत प्रतिष्ठानच्या वतीनं कार्यक्रम असतो तर त्या ठिकाणी साहित्य पुरवण्याचं देखील काम केलं जातं मदत केली जाते आणि त्याचबरोबर पर्यावरण uh, समृद्धी मंच आपण महाराष्ट्रामध्ये काम करतो महाराष्ट्रामध्ये पर्यावरणाच्या समविचारी माणसांना जोडण्याचं आणि हे काम करतो आणि त्याचबरोबर निसर्ग भूमी संवर्धन संस्था या संस्थेच्या वतीनं आधी वडगाव जवळ एक शिवराई वन प्रकल्प आम्ही दोन हजार एकवीस ला सुरू केला होता तर त्या ठिकाणी त्या गावामध्ये अशा ठिकाणी आम्ही ह्या चार वर्षामध्ये झाडांच्या स्वरूपात जर म्हणतात तर चौदा हजार झाडांची लागवड पूर्ण केलेली आहे आणि त्याचबरोबर त्या आसपासच्या गावामध्ये वृक्ष बियांची स्पर्धा स्थापन होतो बिया संकलनाची शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी आणि ते शाळेचे विद्यार्थी आता जुलैमध्ये काय करतात की त्यांच्या शेतामध्ये आजूबाजूला जे जे झाड असतील त्या वृक्ष बिया कलेक्ट करतात आणि त्या कलेक्ट केल्यानंतर त्यांचं जे पौज बनवायचं शंभर ग्रॅम पन्नास ग्रॅमचं पौज त्यांनी केवढा जमा केलं असतं आणि त्याच्यावरती त्यांनी काय करायचं की त्या वृक्ष बियांचं नाव लिहायचं कुठल्या वर्षाची बिया आहे त्याचा हेतू आमच्या दोन असतो एक म्हणजे त्या विद्यार्थ्यांना वृक्षांची माहिती होते कारण आजकालचे विद्यार्थी असे झालेले आहेत की त्यांच्यावरती असा ताण आहे आम्ही स्वतः ट्युशनचा एक तर घराच्या बाहेर पडत नाही आणि बाहेर पडले तर आपल्या गल्लीच्या बाहेर जात नाही शेतात किंवा आजूबाजूच्या तर त्यांना निसर्गाचं साधी दिला झाडांच्या बियांच्या शोधात जातात आणि जर माहीत नसेल तर ते एखाद्या ज्येष्ठ माणसाला आजोबाला विचारतात की ह्या झाडाची बी बी आण पण त्याचं नाव मला माहीत नाही म्हणून त्यांना ती एक ओळख होती हा त्या मागचा आणि दुसरी गोष्ट त्यांनी जे जेलेल्या असतात त्या आपल्याला पूर्ण लागवडीसाठी कामाला येतात म्हणून आम्ही त्या बियांची स्पर्धा घेतो संकलनाची तर त्या माध्यमातून दरवर्षी दीड क्विंटल बिया आम्हाला जमा होतात आणि मग ह्या जमा झालेल्या बिया त्याच मुलांना श्रीकृष्ण जन्माष्टमी जन्माष्टमी जे असते जिथं आपण दहीहंडी बांधतो तर आम्ही त्या डोंगरावरती त्या विद्यार्थ्यांना शाळेतल्या विद्यार्थ्यांना नेतो आणि त्या ठिकाणी वृक्ष बियांची दहीहांडी म्हणजे बियांची दहीहांडी बांधतो त्या विद्यार्थ्यांकडून फोडली जाते आणि मग त्यावेळेस ते इतक्या मोठे बिया फक्त दीड ते दोन तासात त्या डोंगरावरती लावून लागवड होते कारण काय असतं की तिथं हात व्हावा हात काम करणारे भरपूर असते की काम आधी रात्री कमी वेळेत होतं आणि मग ते विद्यार्थ्यांचे कृप्प घेऊन येतात दोघांची गोडी दिली दीड कुंटल दोन कुंटल संपून जातात आणि त्या संपल्यानंतर मग एक आपला फराचा कार्यक्रम आणि त्या निमित्तानं त्याचे एक निसर्ग सह मी त्या माध्यमातून होतो असा तिहेरी मी कार्यक्रम या माध्यमातून होतो म्हणजे या बियांच्या लागवडीतून किती झाडं उगवली ते आम्ही काही मोजले नाही आणि ते मी तुम्हाला बी नाही किती आम्ही लावले चौदा हजार म्हणजे रोप लावलेली त्या वियातून जन्मलेली झाडं आम का आम्ही काही मोजत नाही मोजणं आणि तुमच्या समोर प्रदर्शित करणं आमचा हेतूही नाही जसं आपण जेवण केल्यानंतर किती घास खाल्ले आपण त्यांनी मोजत नाही किती पाणी पिलो आपण मोजत नाही तसं पर्यावरणाचं काम सुद्धा ते मोजण्याचं काम नाही ते आपल्या अस्तित्वासाठी करणं आपल्याला कर्मप्राप्त आहे कारण आपलं कामच हे पृथ्वीच्या रक्षणासाठी आहे जीवाच्या अस्तित्वासाठी सुरू आहे या निमित्तानं येऊनच बोलतो आणि थांबवत धन्यवाद